नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युनिक पूजा रंगोलीज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी काढणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी सुरुवातीला शिवाजी महाराजांचे चित्र काढून घेतलं आहे. त्यासाठी मी खडूचा वापर केलेला आहे आणि मग काढलेल्या चित्रावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कलर द्यायला सुरुवात करायची आहे. मैत्रिणींनो, रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.